नमस्कार, मी Amit Tillu, स्मृतिगंधाचा संस्थापक. स्मृतिगंधच्या सर्व रसिकांचं हार्दिक स्वागत आणि सर्वांना नमस्कार. आज एका महत्त्वाच्या ऑकेजननिमित्त तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आपण येतो आहे. ज्यांनी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी खऱ्या अर्थाने गाजवली असे डॉक्टर काशिनाथ घाणेकर ह्यांच्या आयुष्यावर एक चित्रपट येतो आहे आणि त्यानिमित्त आपण आज त्या चित्रपटातल्या कलाकारांशी गप्पा मारणार आहोत आणि त्यानिमित्त आपण इकडे आहोत. तुम्ही इथे बघत असाल, खूप छान सगळा सेट लावला आहे. हा शिवाजी मंदिरचा सेट आहे आणि अर्थातच डॉक्टर काशिनाथ घाणेकरांचं नाव बोर्डावर दिसलं की हाऊसफुल ही पाटी तर हमखास दिसायची. तर असं बरंच इकडे खूप छान छान सगळं केलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपण कलाकारांशी संवाद साधणार आहोत. तर थोड्या वेळात आपण भेटूया, लवकरच येतोय.